गुड मॉर्निंग. आजची सुरुवात पोह्यांपासून आणि पोहे करायले तुमचे भाऊजी. कसं कापालेत बघा. आता टमाटर कापालेत, बटाटे कापलेत, हिरव्या मिरच्या कापलेत, कांदे कापलेत, कोथिंबर, कढीपत्ता, इकडं शेंगदाणे भाजून घेतलेत. इकडं पोहे भिजायला टाकलेत बघा चाळून व्यवस्थित. आणि इकडं तेल गरम करायला ठेवले. तर आता मोहरी टाकले तर तेल गरम झाले, मोहरी कडले.
मोहरी कुठे?
आता कढीपत्ता टाकून घेतले तर पाणीच होतं काय की कढीपत्त्यात.
हम्म.
आता हिरव्या मिरच्या. मस्त स्वयंपाक करतेत बरं का भाऊजी तुमचे. आता कांदा टाकून घेऊ लागले. तर रेसिपी कशी वाटते ते कमेंट्स मध्ये सांगा. भाऊजीसाठी एक लाईक, कमेंट्स, शेअर, सबस्क्राईब करा. आता बटाटे टाकायले तर बटाटे आणि टमाटे टाकले ना पोहे एवढे सुंदर लागते. तर हे बी शोध भाऊजीनंच काढले तर.
बटाटा पोहा, बटाटे पोहा.
हम्म बटाटे पोहा म्हण. कोण कोण खाल्ले त्यांनी पण कमेंट्स करा, नाही खाल्ले त्यांनी असं करून खावा. इकडं वटाणे उकडू घातले तर का फ्राय होणार झाले म्हणून ह्यांनी मीठ टाकले तर मिठानं फ्राय होते म्हणून लवकर, म्हणून मीठ टाकून घेऊ लागले. थोडं झाकून घ्या आता त्याला. बटाटे मऊ झाले तर आता टमाटे टाकून घेऊ लागले. किती डोकं चलते बघा. जी माणूस स्वयंपाकामध्ये नसते त्या माणसाला सुद्धा माहित आहे की पोहे पहिल्या सुरू भिजून घेतात म्हणून पोहे करताना, म्हणून पोहे भिजून घेतलेत, चाळलेत पोहे भिजून घेऊ नका, मोकळे मोकळे झालेत पोहे. <laughs> आवले झाली ती हळद, आता ती लागलेलेच तेवढं ही करा. हा बस झालं, नका हो लय हळद आहे. ह्यांना हळद म्हणलं की असं डब्बा उलतो का काय होतंय. बरं हळद चांगली नसते आपले हाड हाड असे कुसतेत म्हणा. डॉक्टर म्हणले ती काय म्हणते हळद दळून खायचं म्हणले डॉक्टरने, माहिती आहे का?
हम्म?
हा थोडे टाका, बस बस लय होते शेंगदाणे. हा शेंगदाणे टाकलेत आता. आता कोथिंबर, धनिया.
धनिया. हम्म. हम्म? हम्म?
नको, डाळव्याचं ध्यान नव्हतं वाटतं, आता डाळवा टाकून घेतले तर. मी तर इकडे वाटाणे खाते. आता पोहे टाकून गेलेले तर घेतले पोहे टाकून मसाल्यामध्ये पूर्ण.
हम्म.
हलवाचं काम तुम्ही करा आता.
सगळं करतेत, खुन्नी मारतेत, सगळं करतेत आणि
मी करतो ना इथे.
हलवा म्हणते त्याला. आता मी वटाणे फ्राय करून घेऊ लागले. वटाण्यासाठी फ्राय करण्यासाठी कढई ठेवले. आता तेल टाकून घेते. तेल गरम झालं, मोहऱ्या टाकून घेतले. मोहऱ्या कडून झाल्या, कढीपत्ता टाकून घेते. तेल जास्त गरम झालं ना, लांबून कढीपत्ता टाकायचं नसतं, तोंडावर तेल उडून येते बरं का. माझ्या डोळ्यामध्ये गेलेलं आहे दोनदा तीनदा. तर थोडी हळद टाकून घेतली ह्याच्यामध्ये. आता हे वटाणे टाकून घेऊ आता त्याच्यात. फ्राय झाला, कोथिंबीर टाकून घेतले. आता हे काय केलेत सगळं. इथं रमणा पण झाला होता, तर सगळं पुसून पिसून घेतले. तर काम केलं म्हणजे असं सोडून जात नाही, तर पुसले हो का व्यवस्थित चकचक केले. तर लय हुशार आहेत मिस्टर आमचे, तुमचे भाऊजी. चला आता त्यांना खायला देते. एक नंबर पोहे झाले. तर तुमच्या भाऊजींनी मटण आणलेत, आता मटण आणलेत आणि इकडं वजडी पण आणले. तर ते धुवून घेतले मी व्यवस्थित सगळं स्वच्छ स्वच्छ धुवून घेतले दोन्ही पण. त्याचं लागणारं साहित्य कांदा, टमाटा, अद्रक लसूण पेस्ट आणि खडे मसाले आणि कोथिंबीर, हे हिरव्या मिरच्या. इकडं दही आहे अमूलचं, अद्रक लसूणची पेस्ट आणि इकडं हळद. आता कुकर गरम करायला ठेवणार आहे. कुकर ठेवले आता गरम करायला. हां, याच्यामध्ये मटण टाकले आता मी, हे मिक्स करून घेते. आमच्यात रोज मटण राहते, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का सांगा कमेंट्स करून. दुसरं काय आता टाकू मी तुम्हाला बघण्यासाठी? वेगवेगळी रेसिपी आहे की ह्याच्यात बी, का मटणच आहे का सगळ्या व्हिडिओमध्ये सांगा बरं.
हम्म, हाय.
आणि कोण म्हणाले ना आमच्या आमच्या नवऱ्याला, त्यांनी कमेंट्स करा सांगल्याले. असला चालगुटल्या चाड्या करायचं नाही, ही तुमच्यात रोजच मटण आहे, हीच आहे तीच आहे म्हणून सांगल्याले. मला बोला डायरेक्ट.
हम्म.
मटण मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून घेते वरून. आम्ही खात्या पेत्या घरच्या किलोभर, पुन्हा एक किलो तांदूळ, एक प तेलाचं पॉकेट असं आणून खात नाहो आम्ही. तांदळाचा कट्टा बी आणायचा झालं की तीस किलोचा आणतात, ज्वारी आणायचं झालं की क्विंटलभर आणतो आम्ही. मग का कोणाला लाजून आहे का खाणं? त्यासाठी आम्ही का का असं रोज आणतो आणि खातो. आमच्यासाठीच कमूला लावून पोटासाठी.
हम्म. बस बाई, असं स्कॅन करते लावा ना गेले.
ढक्कन लावून ठेवले. आता हे भांडे घासून घेते एवढे.
घे.
ह्यांनी काय म्हणलेत माहित आहे का?
हम्म.
ही तुझं काम आहे, हे करून घे. मग आता हे नाही करतात का, मीच करावं लागते का नाही काम, सांगा बरं.
तूच कर, तूच कर,
हा, हे स्वयंपाकाचं काम, हे भांड्याचं काम, हे घर स्वच्छ ठेवणं, हे मीच करते की.
तूच कर.
हा, मीच करते हो.
हम्म, कर.
हम्म, त्यांना वाटते हे नीच करते, आहे का नाही?
हम्म.
भांडे घासून घेतले हो काही व्यवस्थित.
हम्म.
आता मटण शिजायला टाकले, आता भाकरी करून घेणार आहोत. इकडे वेदिका भांडे लावून घेऊन आले. भाकरी झाल्या आता इथं. आता भाजीला भाजीला फुनी टाक टाकलेलो. भाजी झाली बघा. जेवण ते झालं, सगळे काम झाले, आता झोपायचं. तर का वेदिकानं मँगो ज्यूस बनवले मग नंबर वन दिसाले.
खाऊन मग गाडवा. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ना.
चला आता आता मी खाऊन घेते.